नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, माझं मत आहे म्हणजे मी ज्यावेळेस ज जमिनीतील पाणी शोधत असतो, बोरवेलसाठी पाणी शोधत असतो, त्यावेळेस मला नारळ शंभर टक्के फसवतो आणि नारळाने फसवू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे याच्यासाठी एक प्रयोग मी केलेला आहे. जर तो तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि कदाचित तो प्रयोग मला वाटतंय की तो काम करतोय, परंतु कदाचित तो माझा भ्रमही असू शकतोय किंवा माझ्या मानसिकतेप्रमाणे ते काम करत असू शकते. परंतु जोपर्यंत तुम्ही वापरून पाहणार नाहीत तोपर्यंत ते मलाही कन्फर्म होणार नाही. त्यामुळं माझं मत आहे की जर तुम्हाला तो प्रयोग पाहायचा असेल नारळ किंवा बॉटलचा, तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की तो प्रयोग पाहायचा आहे किंवा नाही. हॅशटॅग लाला वनवे. धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च, त्याचबरोबर जलजीवन आणि जीवनधारा ह्या सर्व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार नाडकर्णी सर, धन्यवाद, धन्यवाद. एक शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही या व्हिडिओला कनेक्ट झालात, धन्यवाद. अतिशय छान वाटते की सी पी व्ही सी पाईपचा रिझल्ट चांगला येत आहे, पाईपच्या रॉडचा रिझल्ट चांगला येत आहे. धन्यवाद.